हॅलो मित्रांनो, कशात आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आणि करण चाललो आहे फिनिक्स मॉलमध्ये. तर आम्ही जाणार आणि हेअर कटिंग करणार आहे आणि मॉल पण पहिल्यांदाच पाहतोय. तर हा बघा फिनिक्स मॉल आहे, फिनिक्स मार्केट सिटी, विमाननगरच्या इकडे आहे हा मॉल.
नगर हायवे, पुणे नगर हायवे.
हा नगर हायवे. हा खूप गर्दी आज. ये इकडून आतनं, पण एवढं बरोबर नाही दिसत या. आम्हाला सात नंबर गेटच्या आतनं जायला सांगितलंय. आता साईडला आलो आम्ही, बॅक साईडला. हे किती नंबर गेट आहे? हे सहा नंबर आहे. पुढे सात नंबर आहे, मागं असं सात. हा इथंच सात.
हा
तर मित्रांनो आम्ही इकडे पार्क केली आहे गाडी पेटवेलच्या इथं. हे पार्किंग आहे फिनिक्स मॉलचं पार्किंग. इकडून एंट्री करतो आता आम्ही. हे बघा मित्रांनो, आम्ही फिनिक्स मॉलमध्ये पोहोचलोय. खूप जास्त मोठा मॉल आहे. चला अजून काय पाहायला भेटते आपण पाहू. नॅशनल ब्रँड दिसतात, इंटरनॅशनल. एक दोन, सेकंड फ्लोअरला आहे आम्ही. कसला ट्रक लावलाय, याचा पटका पण उडतोय हवेत. तर गाईज आम्ही आलो होतो या फिनिक्स मॉलला आणि शॉपिंग केली आहे. नायकीचा एक शूज. आता आम्ही या फ्लोअरवर आहे आणि सलून बघतोय. सलून गावलं हबीबी
भावलं इथंच आहे. कम टू
दुबई. इकडे गावलं आपल्याला हेअर सलून. अजून ट्राय करतो जरा कुठं आहे का दुसरं. झाडं बिडं मस्तपैकी लावले.
जेंट्स का लेडीज?
अक्षय.